नमस्कार, मी Minal Mali Badvi, news Marathi twenty four by सेव्हनच्या बातम्या गावाकडच्यामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पाहूया गावाकडील काही महत्त्वाच्या बातम्या. जळगाव रोडवरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात नागरिकांना दररोज तीव्र वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतोय. या चौकातून पिसादेवी, सिडको बस स्थानक, बळीराम पाटील शाळा आणि वैशी धाब्याकडे जाणारे प्रमुख रस्ते जात असल्यानं इथं दिवसभर मोठी वर्दळ असते. चौकाजवळील जाधव मंडीमुळे शेतकरी जड वाहनांमधून मालाची ने आण करतात, त्यामुळे वाहतुकीवर अधिक ताण येतो. मात्र एवढी वर्दळ असतानाही रस्त्याचं काम अद्याप अर्धवट आहे. दहा फूट रुंदीचा रस्ता असला तरी प्रत्यक्षात केवळ पाच फूटच वापरासाठी उपलब्ध आहे. रस्त्यावर मोठे खड्डे पडलेत, काही ठिकाणी रस्ता पूर्णपणे उखडलेला आहे, त्यामुळे अपघाताचा धोका वाढलाय. तसंच रस्त्यामध्ये उभ्या असलेल्या एम एस ई बीचा वीज खांब हा वाहतुकीसाठी अडथळा ठरतोय, तो तातडीनं हलवण्याची गरज व्यक्त होते. रस्त्यावरील खड्डे हे त्वरित बुजवून संपूर्ण रस्त्याचं काम पूर्ण करावं आणि सिग्नल व्यवस्थेत सुधारणा करावी अशी मागणी स्थानिक नागरिकांकडून होते. प्रशासनानं या गंभीर समस्येकडे तातडीनं लक्ष देऊन आवश्यक उपाययोजना कराव्यात अशी सर्वसामान्यांची अपेक्षा आहे. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी माधव खिल्लारे यांनी.
आहोत शिवनेरी चौक, आंबेडकर चौक पण म्हणलं जात. नमस्कार, स्वागत आहे तुमचं news Marathi twenty four by seven मध्ये. आपण आहोत जळगाव रोड येथे. आपण बघू शकता इथे की हा शिवनेरी चौक आहे. हा याला आंबेडकर जरा आपण ब- बघू शकता की इथे हा जो रोड आहे हा अर्धावटच झालेला आहे आणि इथून हे गड्डे पण ब- बघू शकता तुम्ही. इथे फार मोठी ॲक्सिडेंट होण्याची शक्यता पण नाकारता येत नाही, कारण इथं रोड असल्यामुळे हा अर्धाच रोड झालेला आहे. तुम्ही बघू शकता हा अर्धवट रोड आहे, इथून कट झालेला आहे. हा इकडे आपण बघत आहोत, समोर आहे वैशाली ढाबा, पिसादेवी रोड आणि इकडे बाजूलाच मंडी आहे. ह्या मंडीच्या बाजूला भरपूर वर्दळ असते. सकाळी सकाळी मोठ्या मोठ्या गाड्या, ट्रका वगैरे असतात. शाळेच्या मुलांसाठी त्रास होत असतो, तरी प्रशासन हा जो रोड आहे हा अर्धवट कटलेला आहे. इथे तुम्ही बघू शकता, इथे जो गड्डा आहे इथे जर कधी एखादा मोटरसायकलचा टायर जर कधी खाली उतरला आणि वरती घ्यायला गेला तो स्लिप होऊन पडू शकतो. त्याच्यासाठी प्रशासनाने इकडे लक्ष देऊन हे जो अडथळा आहे हा दूर करण्यात यावा. हा हे जो सिग्नल आहे हा सिग्नलच्या बाजूला हा एक गड्डा आहे. इथे रात्री बेरात्री दुर्घटना होण्याची शक्यता आहे. आणि तसेच हा जो टायमर आहे पिसादेवी जाण्याकडला, हा फक्त पंचवीस सेकंदचा आहे. याला फक्त पंचवीस सेकंद दिलेले आहेत. क्या बोलना चाहेंगे आप इस रोड के बारे में?
रास्ता खराब हो गया यहाँ का, बहुत लोग आते जाते गिर जाते यहाँ पे.
हो क्या? तो रोड ये क्या अधूरा है क्या?
हाँ, अधूरा है रोड ये, कितने दिनों से काम चालू है उसका.
तुम्ही बघू तुम्ही बघू शकता इथं अर्धवटच रोड आहे हा. हा या इथे हा अर्धा रोड असल्यामुळे इथे ट्रॅफिकला खूपच अडथळा होतोय. बघू शकता इथे रोडची हालत काय आहे. आता हा बघा, हा बेशी तुम्ही बघू शकता दुर्दशा ह्या रोडची. हा रोड जळगाव रोड आहे आणि हे सिडको बस स्टँडकडे जाणारा हा रस्ता पूर्ण उखडलेला, अर्धा उखडलेला आहे. ते रस्त्याची कोंडी झालेली आहे आणि पिसादेवीकडे जायला फक्त जो टायमर दिलेला आहे पंचवीस सेकंदचा आहे, त्यामुळे त्या तो अपुरा वेळ आहे. प्रशासनाने टायमर वाढून द्यावा. हा पोल पूर्ण अडथळा बनत आहे. अर्धा रोड हा तुम्ही बघू शकता. ह्या पोल जो आहे एम एस सी बीचा हा खूप मोठा अडथळा आहे. प्रशासनाने जर याला काढून दुसरीकडे जरी जागा दिली तरी हरकत नसावी. तुम्ही बघू हा पोलचा अडथळा होतोय लोकांना. एक मिनिट थांबा.
व्हायला पाहिजे.
हा
पण संभाजीनगर आता मोठा सिटी होत.
हा पिसादेवीला जायला तुम्हाला काय अडचण येते
आता ना ते रिक्षा उभं राहते, हातगाडी उभं राहते, रोड मोठा व्हायला पाहिजे. सिटी होत्या नाही.
आहे? हे बघू शकता तुम्ही, इथे गड्डेच गड्डे झालेले आहेत. हा रस्ता पूर्ण अपूर्ण आहे. जर समजा एखाद्या रात्रीच्या वेळेस एखादा ड्रायव्हर ह्या साईडनं जर आला तर समजून घ्या हा अर्धवट रस्ता आहे. हा खाली उतरल्याच्या नंतर वरती घ्यायला झाले असे भरपूर जण इथे ॲक्सिडेंट झालेले आहेत. अरे आराम. रात्रीच्या वेळेस जर काही दुर्घटना झाली तर याला जिम्मेदार कोण राहील? हा रस्ता बघू शकता पूर्ण उखडलेला आहे.
एटापल्ली तालुक्यातील एटापल्ली देवदा गडचिरोली, एटापल्ली जारावंडी आणि एटापल्ली हेडरी गट्टा या प्रमुख रस्त्यांची अवस्था अत्यंत खड्डेमय झाली. त्यामुळे वारंवार अपघात होत आहेत. निकृष्ट दर्जाच्या कामांमुळे नागरिकांसह रुग्ण आणि गरोदर महिलांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. या समस्येकडे लक्ष वेधण्यासाठी एटापल्लीतील पत्रकार बांधवांनी संबंधित अधिकाऱ्यांना निवेदन दिलं होतं. मात्र कार्यवाही न झाल्यानं नऊ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पासून सार्वजनिक बांधकाम विभाग कार्यालयासमोर बेमुदत साखळी उपोषण सुरू करण्यात आले. जिल्हाध्यक्ष विजय खरवडे यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन पाठिंबा दिलाय. प्रशासनानं तात्काळ रस्त्यांच्या दुरुस्तीचं काम हाती घ्यावं, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देण्यात आलाय. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी तेजेश गुज्जलवार यांनी.
आज दिनांक नऊ दोन दोन हजार सव्वीस रोजी मौजा एटापल्ली येथे एटापल्ली तालुक्यातील समस्त पत्रकार बांधवाच्या वतीने एटापल्ली ते देवदा, एटापल्ली ते हेडरी अशा अनेक रस्त्यांची त्यांनी मागणी केलेली आहे. खरे पाहता अनेक वर्षापासून या ठिकाणी रस्त्याची दुरावस्था आहे. अतिशय संवेदनशील आणि दुर्गम भाग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या तालुक्यामध्ये शासन प्रशासनाचे पूर्णतः दुर्लक्ष असून याकडे कुणाचे लक्ष नाही आणि अनेक या ठिकाणी लोकप्रतिनिधी आहेत, परंतु त्यांनी बघ्याची भूमिका घेतली असून या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा सन्मान्य पत्रकार बांधव या ठिकाणी उपस्थित झाले आणि त्यांनी सामाजिक बांधिलकी जोपासत रस्ते तयार व्हावेत, अन्यथा लोकशाहीच्या मार्गाने याही पुढे तीव्र आंदोलन केल्या जातील असा त्यांनी ठाम निश्चय केलेला असून मी विजय खरवडे, माननीय अण्णा हजारे प्रेरित लोकनाथ आंदोलनाचा जिल्हाध्यक्ष तथा भारतीय जनसंसदेचा जिल्हाध्यक्ष नात्याने मी त्यांना माझा पूर्ण पाठिंबा जाहीर करतो. येत्या दोन ते दिव-, तीन दिवसामध्ये शासन प्रशासनाने जर का रास्त मागण्याची पूर्तता केली नाही तरी मी हजारोच्या संख्येने लोकशाहीच्या मार्गाने शासन प्रशासनाचे लक्ष वेधण्याकरता संविधानिक अधिकारानुसार तीव्र आंदोलन केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, ही माझी शासन प्रशासनाची चेतावणी आहे. तेव्हा पत्रकार बांधवावर ही वेळ का आलेली आहे ही तपासण्याची गरज आहे आणि आमच्या कोणत्याही पत्रकार बांधवांना त्यांना अशा स्वरूपाचे आंदोलन करण्याची वेळ येऊ नये, कारण ते समाजहितासाठी अन्याय अत्याचार निवारणासाठी सातत्याने लढा देत असतात आणि म्हणून शासन प्रशासन याकडे प्रामुख्याने प्रथम प्राधान्य देऊन, अ, रस्ते तात्काळ तयार करावे ही प्रशासनास विनंती आहे.
तिरोडा शहरात रस्त्यांच्या दोन्ही बाजूला झालेलं अतिक्रमण हटवून नगर परिषद प्रशासनानं स्वच्छ आणि सुंदर तिरोडाकडे महत्त्वाचं पाऊल टाकलंय. I A S अधिकारी साई किरण नंदाला यांच्या संकल्पनेतून अतिक्रमणमुक्त तिरोडा या मोहिमेला सुरुवात करण्यात आली. कारवाई दरम्यान रस्त्यालगतची अतिक्रमण हटवून वाहतुकीस मोकळीक देण्यात आले. त्यांच्या या उपक्रमाचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे. शहराच्या विकासासाठी अशाच शिस्तबद्ध प्रशासनाची गरज असल्याचं नागरिकांनी मत व्यक्त केलंय. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी महेश मल्लेवार यांनी.
वाशिम जिल्हा पोलीस अधीक्षक अनुज तारे यांच्या मार्गदर्शनाखाली अवैध गांजा विक्री विरोधात सुरू असलेल्या मोहिमेत पोलिसांनी आणखी एक मोठी कारवाई केली आहे. स्थानिक गुन्हे शाखेनं नऊ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी शेलू बाजार इथं सापळा रचून दोन किलो गांजासह एका आरोपीला रंगेहात पकडलंय. गुप्त माहितीच्या आधारे अकोल्याहून गांजा घेऊन येणाऱ्या सोनू उर्फ शेख राझीक शेख मोहम्मद याला ताब्यात घेण्यात आलंय. त्याच्या बॅगेत सुमारे चाळीस हजार रुपये किमतीचा गांजा आढळून आलाय. आरोपी विरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आलाय. ही कारवाई S P Anuj Tare, S P Lata Phad, S D P O Vishal Kshirsagar यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा आणि मंगळूरपीर पोलिसांनी संयुक्तपणे पार पाडले. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी विश्वास कुटे यांनी. गोंदिया जिल्ह्यात विशेषतः तिरोडा तहसीलमध्ये वन्य प्राण्यांच्या हल्ल्याच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. वाघोली इथं जंगली डुकरांच्या हल्ल्यात पती पत्नी जखमी झाल्याची घटना ताजी असतानाच गौतमनगर परिसरात तेंदुवा दिसल्याच्या बातम्यांनी नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. वन विभागानं तेंदुवा पकडण्यासाठी शोध मोहीम सुरू केले. नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात आलंय. वन विभागानं त्वरित कारवाई करून वन्य प्राण्यांच्या हल्ल्याच्या घटनांची चौकशी करावी, वन्य प्राण्यांच्या वाढत्या दहशतीवर तातडीनं उपाययोजना कराव्यात आणि जखमींना मदत करावी तसंच भरपाई द्यावी अशी मागणी स्थानिकांकडून होते. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी महेश मल्लेवार यांनी.
अर्जुनी से आ रहे थे?
हाँ.
तो आप लोग पेट्रोल डाले और वहाँ रुके थे?
पेट्रोल डाले और थोड़ा इधर हाईवे पे आए तो उस समय वो किसी का कॉल आया हमको, तो हम वहाँ पे खड़े होके बात कर रहे थे.
हम्म, हम्म।
फिर उस समय वो डुक्कर आई उधर से और हमारे पास से गई, फिर और रिटर्न आई हमारे ऊपर ऐसे हमला की, तो हम उसकी वजह से जख्मी हुए.
तो आपके मिस्टर को फिर वहाँ वहाँ किन लोगों ने उठा के लाए, ऐसा कुछ?
हाँ, हम फिर मैं वहाँ वो कोई लोग थे तो फिर आवाज़ दी, वो लोग आए इंदौरा के, उनने उठा के लाए फिर हम.
तो पहले आप लोग कौन से हॉस्पिटल में गए थे?
इंदौरा पी एच सी गए थे, वहाँ पे कुछ नहीं किए, ऐसे गए, ब्लड वगैरह पूछती बस हो गया. फिर वहाँ से आधार हॉस्पिटल गए तिरोड़ा हम, फिर तिरोड़ा से गोंदिया आए. बजाज.
तो कोई फॉरेस्ट वाले के पास में आपने कंप्लेंट किए?
नहीं, कोई कंप्लेंट नहीं किए.
तो अभी अभी कंप्लेंट किए क्या?
हाँ, अभी किए कंप्लीट.
तो आपको कोई ऑनलाइन वगैरह का ओ सी वगैरह दिए उन लोगों ने?
हाँ, ऑनलाइन करने बोले, अभी ऑनलाइन करना चालू है हमारा अभी.
हम्म।
अभी प्रोसीजर कर रहे हैं अभी हम.
तो अभी तो कोई फॉरेस्ट वाला आया नहीं ना यहाँ?
नहीं नहीं, अभी तक कोई नहीं आया.
जालना वझर आघाव मार्गे लोणार इथं नऊ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पासून नव्यानं सुरू झालेल्या एस टी बस सेवेचं नागरिकांनी उत्साहात स्वागत केलं. किनगाव जट्टू, भुमराळा, वझर आघाव आणि येवतीसारख्या गावातील रहिवाशांना लांबचा आणि खर्चिक प्रवास टाळता आलाय. सध्याचं वेळापत्रक हे सकाळी दहा वाजता जालनामधून बस सुटून दुपारी एक वाजता लोणार इथं पोहोचते आणि लोणारहून दुपारी दीड वाजता निघून ती रात्री जालना इथं पोहोचते. त्यामुळे दवाखाना, सरकारी कामं, बाजारपेठ आणि अत्यावश्यक कामांसाठी जाणाऱ्या नागरिकांना अडचणी येत होत्या.
सरपंच संतोष साळवे यांनी निवेदनात ही माहिती दिली आहे. प्रवाशांचा प्रस्ताव आहे की जालना इथून बस सकाळी लवकर निघावी आणि लोणार पोहोचण्याचं वेळापत्रक सुधारावं. तसंच दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर लोणारहून जालना इथं सुनिश्चित करावं. बसच्या वेळेत बदल केल्यास प्रवाशांची संख्या वाढेल आणि सेवा अधिक परिणामकारक ठरेल असा विश्वास नागरिकांनी व्यक्त केलाय. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी रघुनाथ आघाव यांनी. अमरावती मुख्यालयासह विभागात येणाऱ्या पाच जिल्हा परिषदेच्या अधिकारी कर्मचारी यांच्या विभागस्तरीय क्रीडा आणि सांस्कृतिक कार्यक्रमाच्या आयोजनाचा मान यंदा बुलढाणा जिल्ह्याला मिळालाय. जिल्हा क्रीडा संकुल इथं बारा ते चौदा फेब्रुवारी दरम्यान होणाऱ्या या स्पर्धेत विभागीय कार्यालयासह पाच जिल्ह्यातील सहाशे चौऱ्याण्णव पुरुष आणि चारशे त्र्याऐंशी महिला असे एकूण एक हजार एकशे सत्याहत्तर खेळाडू या स्पर्धेमध्ये सहभागी होणार आहेत. बाहेर जिल्ह्यातून आलेल्या सर्वच खेळाडूंची राहण्याची आणि जेवणाची व्यवस्था करण्यात आली. या सर्व स्पर्धेच्या नियोजनासाठी जिल्ह्यातील ब्याऐंशी अधिकारी कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली. चार दिवस विविध प्रकारच्या क्रीडा स्पर्धा आणि सांस्कृतिक कार्यक्रमाची मेजवानी असणार आहे.
अमरावती विभागीय अधिकारी कर्मचारी क्रीडा स्पर्धा आणि सांस्कृतिक महोत्सव हे बारा फेब्रुवारी म्हणजे उद्यापासून तर चौदा फेब्रुवारीपर्यंत बुलढाणा जिल्ह्यामध्ये सा सा सादर होणार आहे. यावर्षीचं यजमानपद हे बुलढाणा जिल्हा परिषदेला आलेलं आहे आणि साधारणपणे पाच जिल्हे आणि मुख्यालय, आयुक्त मुख्यालय अशा पद्धतीचे सहा विविध स्वरूपाचे संघ आपल्याकडे आज दाखल होत आहेत. उद्यापासून क्रीडा स्पर्धांना सुरुवात होईल. पहिल्या सत्रामध्ये कार्यक्रमाचं उद्घाटन होईल आणि त्यामध्ये साधारणपणे अमरावती जिल्ह्यामधून एकशे वीस पुरुष आणि पंच्याऐंशी महिला, यवतमाळमधून एकशे पस्तीस पुरुष ब्याण्णव महिला, अकोलामधून एकशे सात आणि अठ्ठ्याहत्तर, वाशिममध्ये एकशे बारा आणि त्र्याऐंशी, बुलढाण्यामधून एकशे साठ पुरुष आणि एकशे दहा महिला आणि आयुक्त कार्यालयातून साठ पुरुष आणि पस्तीस महिला असा सहाशे चौऱ्याण्णव पुरुष आणि चारशे त्र्याऐंशी महिला अशा अकराशे सत्याहत्तर खेळाडू आणि कल्चरल प्रोग्राममधले कर्मचारी बुलढाणा जिल्ह्यामध्ये उपस्थित होत आहेत. या सर्व स्पर्धांचं नियोजन करण्यासाठी आम्ही जिल्हा परिषदेमधून बहात्तर अधिकारी आणि ब्याऐंशी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची नियुक्ती केलेली आहे. प्रत्येक जिल्ह्यासाठी प्रत्येक आयटमसाठी आपण वेगवेगळ्या अधिकाऱ्यांच्या टीमा तयार केलेल्या आहेत.
भंडारा जिल्ह्यातील पवनी तालुक्यातील जुनोना ग्रामपंचायतीत कोणतीही वस्तू खरेदी न करता कोऱ्या बिलाद्वारे लाखो रुपयांचा अपहार झाल्याचं धक्कादायक प्रकरण उघडकीस आलंय. ग्रामस्थांच्या तक्रारीनुसार सरपंच, ग्रामसेवक आणि कंत्राटदारांनी मिळून कोऱ्या बिलांची रचना केली आणि पुरवठादाराला कमिशन दिलं गेलं. स्थानीय रहिवासी दीपक मोहरकर यांनी माहिती अधिकारांतर्गत कागदपत्र मागवली असता संशयास्पद बिल आढळून आलं आणि पुरवठादारानंही याची कबुली दिली.
संबंधित प्रकरणाची तक्रार चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी पवनी येथील गटविकास अधिकाऱ्याकडे करण्यात आली. तरी चाळीस दिवस उलटूनही प्रशासनाकडून ठोस कारवाई झालेली नसल्यामुळे ग्रामस्थांमध्ये प्रशासनाची भूमिका आणि पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झालेत. योग्य ती तातडीची कारवाई करण्याची मागणी आता जोर धरू लागली.
माझे नाव दीपक चंद्रभान मोहरकर, मुक्काम जुनोना येथील रहिवासी आहे. मी ग्रामपंचायतला माहितीचा अधिकार केला असता त्या माहितीच्या अधिकारात मला एक अवाढव्य बिल आढळून आला. त्या बिलावर वरील त्या दुकानदाराला संपर्क केला असता तो दुकानदार म्हणते की मी ग्रामपंचायतला कोरेज बिल देत असतो. त्यानंतर मी आपलं पवनी पंचायत समितीला बी डी ओ साहेबांना अर्ज केला होता की बा हा अवाढव्य बिल आहे तर याची चौकशी करण्यात यावी. तरी पण त्यांना दोन चारदा भेटलो पण त्यांना काही चौकशी वगैरे काही केला नाही. तरी माझी विनंती आहे की बी डी ओ साहेबांनी या प्रकरणाची चौकशी करून संपूर्ण प्रकार ह्या निकाली काढावा.
जुनोना ग्रामपंचायती अंतर्गत सदर तक्रार या कार्यालयाला प्राप्त आहे. कार्यालयाला जी तक्रार प्राप्त आहे त्या अनुषंगाने चौकशी करण्याचे निर्देश मी विस्तार अधिकारी पंचायत यांना दिलेले होते. सदर तक्रारीच्या अनुषंगाने चौकशी अहवाल प्राप्त चौकशी अहवाल तयार झालं किंवा कसं याबाबत मी आज सकाळी ऑफिसला येता येताच विस्तार अधिकाऱ्यांना विचारलं तर त्यांनी आज चार वाजेपर्यंत मी चौकशी अहवाल सादर करण्याचं ते बोललेले आहे. सदर चौकशी अहवाल प्राप्त झाल्यानंतर आम्ही पुढील कारवाईसाठी सदर चौकशी अहवाल जे आहे ते उपमुख्य कार्यकारी अधिकारी पंचायत जिल्हा परिषद भंडारा यांना सादर करतो. ही प्रोसेस आम्ही आजच करतो.
मुंबई आग्रा महामार्गावरील मंगळूर गावाजवळील गुरुद्वारासमोर बुधवारी दुपारी साडेबारा वाजताच्या सुमारास भीषण अपघात झाला. या अपघातात स्कूटी चालकाचा दुर्दैवी मृत्यू झाला असून चांदवड शहरात हळहळ व्यक्त केली जाते. मालेगावकडून नाशिककडे जात असलेल्या पोलीस व्हॅननं समोरून येणाऱ्या स्कूटीला जोरदार धडक दिली. या अपघातात स्कूटी चालक रमेश शंकर गारे हे जखमी झाले. अपघातानंतर मंगळूर येथील सोमा कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी तातडीनं त्यांना रुग्णवाहिकेतून उपजिल्हा रुग्णालय चांदवड इथं दाखल केलं. मात्र तिथं डॉक्टरांनी तपासणी करून रमेश गारे यांना मृत घोषित केलं. या घटनेचा पुढील तपास चांदवड पोलीस करत आहेत. शिवाजी महाराज, ज्ञानेश्वर, वीर सावरकर आणि संत तुकाराम यांसारख्या महान व्यक्तींप्रती श्रद्धाभाव आहे आणि हे व्यक्ती केवळ महाराष्ट्राचेच नव्हे तर संपूर्ण भारताचे आहेत, असं वक्तव्य भगतसिंग कोश्यारी यांनी केलंय. अजितदादा एक विलक्षण व्यक्तिमत्व होतं. जनतेचं प्रेम मिळवलेले, ज्ञानसमृद्ध, गंभीर आणि दुसऱ्यांचा आदर करणारे होते. त्यांच्या निधनामुळे महाराष्ट्रासह स्वयंसेवकासही वैयक्तिक दुःख झालंय. अजितदादा नेहमी कामावर लक्ष देत असत, व्यर्थ गप्पा नव्हत्या आणि त्यांच्या जाण्यानं एक दुर्मिळ व्यक्तिमत्व हरवलंय. त्यांच्या कार्याची परंपरा त्यांच्या सहकाऱ्यांमार्फत पुढे चालू राहील अशी आशा त्यांनी व्यक्त केली.
और जनता के हित में वो आठ बजे ऑफिस में बैठ के काम करते थे। तो वो और कभी भी उन्होंने एक शब्द यहाँ राजनीति में बहुत से लोग आते थे, उसको पिताजी भी बोलते, पाँव भी छूते, अच्छा मानते, पर राजनीतिक मजबूरी में बाहर कुछ भी बोल देते थे और मैं बुरा नहीं मानता था। पर अजीत दादा ने कभी भी कोई ऐसा वचन, ऐसा वाणी कभी भी नहीं बोली। ये उस व्यक्ति का एक विलक्षण व्यक्तित्व था। तो मैं सोचता हूँ कि ऐसा व्यक्ति जो महाराष्ट्र में इतनी गहरी पैठ रखता हो, जनता में इतने विषयों का ज्ञाता हो, इतना गंभीर हो, दूसरे का आदर करना जानता हो, तो उसका जाना महाराष्ट्र के लिए तो कष्टदायक है ही है, व्यक्तिगत रूप से मेरे लिए भी कष्टदायक है। और मेरा विश्वास है कि उनके जाने के बाद निश्चित रूप से आ, उनकी धर्मपत्नी आगे आई है, उनके परिवार में और भी लोग राजनीति में हैं, उनके और भी साथी लोग हैं, उस परंपरा को आगे जारी रखेंगे तो महाराष्ट्र नंबर वन का स्टेट रहा है और आगे भी रहेगा, उनके जो आदर्श हैं उन पर चल करके।
सर, छह बार अजीत दादा ने उप मुख्यमंत्री पद की शपथ ली थी और उनमें के उनमें से दो बार आप राज्यपाल के रूप में उनको शपथ देने के लिए वहाँ पे थे। क्या आपसे बातचीत हुई थी?
नहीं, अब व्यक्तिगत बातचीत बहुत होती है। वैसे भी अजीत दादा बहुत इधर उधर की बात करते ही नहीं थे, काम से काम की बात करते थे। ऐसे वो मेरे ख्याल से कम लोग ऐसे होते हैं जो केवल काम के काम बात करें, और इसलिए उनका इस मामले में वो स्वयं ही विलक्षण थे और उनके जाने का हमको बड़ा कष्ट है। और भगवान से प्रार्थना है कि और उनके जो सहयोगी हैं उनकी लिगेसी को आगे बढ़ाएंगे।
चोपडा तालुक्यात यावर्षी मोठ्या प्रमाणावर हरभऱ्याची लागवड करण्यात आली होती. मात्र सध्या हरभऱ्याची आवक वाढल्यानं गेल्या वर्षीच्या तुलनेत बाजारभावात घट झाल्याचं चित्र दिसतंय. चोपडा तालुक्यातील हरभरा उत्पादक शेतकरी सध्या शेतात हरभऱ्याची कापणी करत असून कापलेला हरभरा मजुरांच्या सहाय्यानं गोळा करताना दिसतायत. मोठ्या कष्टानं पिकवलेला हरभरा बाजारात नेऊनही अपेक्षित भाव मिळत नसल्यानं शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे.
शेतीमालाला अजिबात भाव नाही आहे. आपण बियाणाला घ्यायला जा तर आठ हजार रुपये क्विंटलने आम्ही बियाणं घेतलं आहे. आता माल विक्री चालू झाला, पहिल्या आठवड्यात सहा हजार होता, आता लगेच पंचावन्नशे, छप्पनशे, पाच हजारापर्यंत भाव झालेला आहे. कापणीला एवढा खर्च आहे, मशीनवाल्यांना अडीचशे रुपये क्विंटल द्यावं लागतं आहे. ट्राली ते खर्च शेतीमालाला म्हणजे सरकार पण लक्ष देत नाही आणि सीजन हे पण लक्ष देत नाही. हवामान पण खूपच वेळा हे करतं. पंजाब ढग म्हणतं गारपीट आहे, हवा आहे, त्यामुळे शेतकरीचं जीवन पूर्ण धाकधुकीतच आहे. त्याच्यामुळे शेतकरीकडे सरकारने लक्ष दिलं पाहिजे एवढीच विनंती करतो आम्ही.
यावर्षी हरभराचं लागवड जास्त आहे, त्यामुळे भाव कमी आहे का तर गेल्या वर्षापेक्षा?
भरपूर कमी आहे. मागच्या वर्षी विटू दहा हजार जात होता, डॉलर पंधरा, हे गुलाबी हरभरा दहा हजारापर्यंत होता.
हां.
आता गुलाबीलाच मागणी आहे फक्त. मग काय विटूला काही एवढं डिमांड नाही आहे. मागच्या वर्षापासून शेतकऱ्यांनी स्टोरेज करून ठेवलेलं आहे, तर काय भाव मिळेल याची पण हे आम्हाला वाटत नाही. आणि ते काही ठेवण्यासारखं नाही आहे. माणूस घरात ठेवून लागेल दोन चार आठ दिवस चार महिने, आणि शेतकऱ्याचे उदरनिर्वाह धकणार नाही ना ठेवून काय करणार आहे तो.
मजूर वगैरे बाहेरून आणावं लागत असेल.
मजुराला पंचवीसशे रुपये बिगोटी आम्ही देतो आहे कापून गोळा करायला. त्याच्याकरता त्यांना पण खाण्यापिण्याच्या हे त्या सगळ्या गोष्टींना हे करा कर येतोच तो, काही इलाज नाही. शेती हा प्रपंच सुटत पण नाही आणि कराशिवाय चालत पण नाही.
चालेल. काय नाव आहे दादा आपलं?
माझे नाव ज्ञानेश्वर विजय पाटील गरताळ.
अमरावती ग्रामीण पोलीस दलात दोनशे चोवीस पोलीस शिपाई पदांसाठी बावीस हजार उमेदवारांनी अर्ज केलाय. स्पर्धा आता तीव्र झाली. जोग मैदानावर आजपासून पहाटे सहा वाजल्यापासून शारीरिक आणि मैदानी चाचण्या सुरू झाल्या. पहिल्या दिवशी सुमारे आठशे उमेदवारांची परीक्षा पार पडली. यंदा मैदानी चाचणीत लांब उडी वगळण्यात आली. शंभर मीटर धाव, सोळाशे मीटर धाव आणि गोळाफेक या प्रकारात उमेदवार सहभागी होत आहेत. बाहेरगावहून आलेल्या उमेदवारासाठी राहण्याची व्यवस्था करण्यात आली. संपूर्ण भरती प्रक्रिया पारदर्शक राहावी यासाठी तीनशे पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची विशेष तैनात करण्यात आलेले आहेत आणि उमेदवारांची ओळख सुनिश्चित करण्यासाठी बायोमेट्रिक प्रणाली वापरण्यात आली.
अमरावती ग्रामीण पोलीस घटकामध्ये आजपासून भरतीची प्रक्रिया सुरू केलेली आहे. एकूण आमच्याकडे दोनशे चोवीस जागाची वेकन्सी आहे. त्यापैकी जे अर्ज आलेली आहे ते एकूण बावीस हजार अर्ज आलेली आहे. त्याप्रमाणे आजपासून आम्ही भरती सुरू केलेली आहे. आज पहिला दिवस आहे म्हणून आम्ही फक्त आठशे उमेदवारांना बोलवली आहे बोलवले आहे आणि नंतर एक दोन दिवस नंतर आम्ही मॅक्झिमम दोन हजार प प्रतिदिवस असा बोलवणार आहे. आणि उमेदवाराला त्यांची डेटप्रमाणे महा आय टीकडून त्यांना इन्फॉर्मेशन भेटणार. ते झालं की इकडे आम्ही ग्राउंडवर सगळे व्यवस्था जे आहे ते केलेली आहे. उमेदवाराची जे शासनिक चाचणी आहे त्याप्रमाणे सगळी व्यवस्था झालेली आहे. आणि ऑल्सो आम्ही बायोमेट्रिक तंत्रज्ञानाचा व्याप वापर आम्ही ह्या वर्षी करणार आहे. सो that जे काही उमेदवार येतो पहिल्यांदा त्यांच्या फेसची फोटो घेतो आणि सोबत त्यांची थंब प्रिंट पर घेणार, सो that नंतर कॅन्डिडेट ते चेंज होऊन आणखी दुसरी इंडिव्हिज्युअल त्यांच्या जागी ते होणार नाही, म्हणजे इम्पर्सनेशनसारखं काही होणार नाही, तसं आम्ही दक्षता घेतो. सोबत उमेदवारासाठी जे काही इथे व्यवस्था आम्ही करू शकतो तसं आम्ही केलेली आहे. <clears throat> त्यांची सोयीसुविधानुसार जे काही आम्ही प्र प्रोव्हाइड करू शकतो तसं आम्ही प्रोव्हाइड केलेली आहे. तर आमची अशी म्हणणं आहे की काही उमेदवारांना काही इश्यू होणार नाही. <clears throat> ते सोडली की इतर आमचे जवळपास तीनशे अधिकारी आणि अंमलदार इथे बंदोबस्त वर आहे, तर त्यांची पण सगळे व्यवस्था आम्ही केलेली आहे. अँड I am sure की आमची टीम जे आहे हे पूर्णपणे आम्ही ती भरतीची जे प्रक्रि प्रक्रिया जे आजपासून सुरू केलेली आहे आणि सव्वीस फेब्रुवारीपर्यंत जे ग्राउंडची प्रक्रिया आहे त्यापर्यंत ते चालणार आहे. ते पूर्णपणे ट्रान्सपरंट आणि फेअर पद्धतीने आम्ही करणार अशी आमची कॉन्फिडन्स आहे. Thank you. J events जे बंद केलेली आहे हे जे आहे that is a policy decision. ते शासन आणि डी जी ऑफिस ते निर्णय घेतो आणि जे काही निर्णय ते त्यांनी घेतली आम्हाला इन्फॉर्म करतो. तसा आम्ही जे शासनाच्या आणि डी जी ऑफिसच्या जे काही धोरणं आहे त्याप्रमाणे आम्ही इव्हेंट कंडक्ट करतो. तर माझी त्या विषयावर कमेंट करणं ते योग्य नाही.
या बातमीसोबतच बातम्या गावाकडच्यामध्ये वेळ झाल्या तर इथेच थांबण्याची. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत राहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.